तर जय शिवराय भावांनो, तर आजच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता आता सकाळ सकाळी 6:30 वाजले, तर झोपेतून उठले, कॉलेजला जायचंय. मग केलो आंघोळ, घातले कपडे, गन पावडर ते केला. आता कॉलेजला जायचे. आता कॉलेजला जाण्याआधी आता थोडं जेवण करावं. आमच्या इकडे काय नाश्ता तसलं काय नसते. तर आता बघू आता आजीनं काय नाश्ता केला ते खाऊन थेट निघायचं आता कॉलेजकडे. चला बघू आता आजीनं काय नाश्ता केला ते. आहे दे जेवण.
डब्यात खायला घालून खा, महादेवाला खावा.
हा? दे दे दे. कुठे दे मग दे. चल दे इकडं. हा, इकडे बघ.
काय?
अहो काही माझी आजी आहे.
I I I.
इकडे आजी आहे. अहो काही माझी, माझ्या वडिलांची आई आहे. दे जेवण. बघू काय केले ते आता.
दाखवाले कोणाला?
नाही, युट्यूबला चॅनल काढला, ब्लॉग बनवायला हो. दे इकडे. तर काय हो का, तर काय इथं भगरचा भात आहे.
शोधत तरी खाऊ.
तर काय आज सोमवार होता, आई माझी आई सोमवार धरते. तर कामाला जाते माझी आई. तर सकाळ सकाळी, हा सकाळ सकाळी मग काय जेवायला केली ते वाटतं. मग मला आवडतं म्हणून भगरचा भात ठेवून गेली माझ्यासाठी. आईचं प्रेम ते आईचं प्रेम असतंय. चला आता हे जेवून घेऊ, निघू कॉलेजला. मस्त भारी लागला. काय मग झालं जेवण, आता निघालो कॉलेजला. हे जायला मी हा. तर आता एक जण मित्र उलालता कॉलेजचा सोबत आहे, तर त्याची यायची वाट बघायची, तिथे थांबायचं. त्यांना आले की जायचं दोघ जण बस स्टँडला. तर बस येते, बसचा प्रवास असतोय रोजचा आमचा. तर बसनं जायचं आणि बसची थोडी अडचण आहे, लवकर येईल कधी येईल काय सांगता येत नाही. <clears throat> तर आता निघायचं सरळ तिकडं, त्याची वाट थांबलो आता इथे. भाऊ का इथं सकाळ सकाळी इथं नख काढत बसला इथं. हा आणलं आंघोळ तर कर जरा. इथं काढतात का? इथं रोज येते जाते आणि इथं काढतात का नाही? बरं काय नसते का? इथं थांबलोय आता ह्या ठिकाणी. आपला इथं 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 रोजचा वाजताचा ठेका असते. तर गडीतले पोरं सगळे इथंच बसतात. भावानं आलेत आपले आता मित्र कॉलेजचे सोबत कॉलेजला.
हाय गाईज.
आता थेट जायचं आता बस स्टँडला. चला पुढे जाऊ आता. आज तर यार ते प्रॅक्टिकल द्यायचं मॅडमचं.
कोणते किंवा का?
भैया कागद चिटकवायचे तर.
मग हाईट पाहिजे सगळं ओके. चिटकवत राहिले.
2 महिने झाले मी कॉलेजमधून आम्हाला प्रॅक्टिकल सांगितलंय. आम्ही ती काय पूर्ण पूर्ण केलंय. आज सबमिट करावं, आज पूर्ण करून देऊ. आता थेट निघाले बस स्टँड. चला पुढे.
भावानो, आता आलोय आता आम्ही गावातल्या बस स्टँडला, इथं रोडला. कळंब रोडचा इकडे हायवे आहे. इकडं आमचं गाव आहे इकडं.
नाही निघलं येते बाबा.
कळंब रोडचा हायवे आहे. इकडे ह्या साईडला मित्र थांबले तर आता पुन्हा आता निघायचंय. थांबले की आज बसायला नाही का बुवा? हा?
नाही आली.
किती किती कवापासून थांबला? बोल की. बंद कशाला? अरे, व्लॉग बनवायला चालू केलं आणि तू बंद करायला लावाला. तर भावानो, लय वेळ थांबला इथं. तर आता आले हो का एक बस आता आले. ए, चला उठा, बस आले. इथे बस आली आता. निघालो आता. हो का, गर्दी बघा, एकाच बसला गावात गर्दी किती आहे. आता आली बस, आता थेट निघालोय आता मध्ये. चला म्हणजे बाबा, गर्दी बघा किती आहे. हे अरे इकडे. तर भावानो, आता बघा इथं बसमध्ये बसलोय. इकडे गर्दी बघा बघा, इकडे ह्या साईडला गर्दी. आता गर्दी खूप आहे इथं. काय उन्हाळा थोडी कसं होत नाही. आता जाऊ पुढे. तर भावानो, आता उतरले बस मधून. चला, आता निघाले आता आम्ही कॉलेजकडे. इथून पण कॉलेज पण इथून 2 किलोमीटर असले आहे. आपलं कॉलेज होत आणि किलोमीटर आहे, तुझ्यासाठी 500 मीटर असेल. सकाळी 8 वाजता गावामध्ये थांबला तर इथं तर 9 वाजले आता. तर एवढे म्हणजे एवढी गावामध्ये एवढी बसची वार बसत बसत थांबत नाही गावामध्ये. त्याच्या आधी ती बस येण्याच्या त्याच्या आधी एक बस गेली, पण ती काय दाखवू शकलो नाही. लय फास्ट होती आणि गेली. जाऊ दे. काय इथं आमचं सगळे 12 वर्गात खाव, 12 मध्ये शिकता. ही एवढा आहे, ही एक जण आहे, ही तेवढा 11वी मध्ये आहे आणि 12वी मध्ये आहे. तर आता इथून जायचं कॉलेजमध्ये. पहिले तर लेक्चर बुडले. पहिले हे इंग्रजीचं लेक्चर असते आमचं आणि आता दुसरं हिंदीचं. तर हिंदीच्या लेक्चरला जातोय आता. चला पुढे. भावानो, कॉलेज आहे माझं तर JSPM institute. तिथं वर होती त्या ठिकाणी तर वर फ्रेम होती कॉलेजची, पण ती पण आता ते काम चालू करून दुरुस्तीला टाकले. तर ही ह्या ठिकाणी इथं कॉलेजचं माझं ही ही एक नंबरचं गेट आहे. तिथं वॉचमॅन थांबलाय. एक नंबरचं गेट आहे ते JSPM group of institute. इथलं इथं एक नंबरचं गेट आहे हा. आणि त्या ठिकाणी तिथं पॉलिटेक्निकचं आहे. तर भावानो, आपलं हो का ह्या ठिकाणी कॉलेज 3 नंबरचं गेट आहे इथं. आता इथून मध्ये वॉचमॅन आहे का? आयडेंटिटी नाही, आयडेंटिटी आहे करायची. हा इथं वॉचमॅन. निघालो आता मध्ये. कॉलेजमध्ये आलोय आता. बस नसते आपण लाजो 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 सोडून दिलं.
ए, चप्पल इकडे.
हा, इथं
चल, चल, चल.
काय कॅमेरा आहे का? मोबाईलचा. हा बाई, काय ऐका काय इकडे I card पाय थांबवलं होतं वॉचमॅन ना.
आम्हाला आमचं कॉलेज आपलं.
आता निघाले. ऐका ऐका, कॉलेजमध्ये काय पण दुर्घटना होत्यात म्हणून त्याच्या पाय I card तर असतेच.
मग हाय मित्र तुम्ही काय कार्ड आणत नाही.
चला, ह्याचं तर I card तुटलंय, पण ते कसं तर आता रोजचं असते, काय नसते त्याच. चला तर माणूस थेट आता कॉलेजमध्ये एंट्री झाले. तिकडं मैदान आहे, तर तिकडं तिकडं विद्यार्थी आहेत. आता थेट जाऊ कॉलेजमध्ये, लेक्चर ते करू. चला. तर भावानो, आता कॉलेज सुटले, लेक्चर झाले. लेक्चर काय झालं नाही, ते पेपर म्हणलो होतो तुम्हाला, तर पेपर तपासले तर मार्क चांगले पडले, सांगत नाही. तर आता निघाले इथं दोघ जण आहो. पुढे हो का इथं चौघ जण, चौघ जण इकडे निघाले. आता गेटच्या बाहेर निघायचं, गेट 5 नंबर चौकात जायचं आणि तिथून गावाकडची बस येते कळंब, अंबाजोगाई कोणते का असं जे भेटते गावाकडे जायचं. तर आता हे भाऊ म्हणला होता एक जण त्या चौकापैकी एक जण म्हणला होता ग्लास टाकायचे मग मोबाईलला, त्याचा पेपर पेपर निघाला त्याचा, त्याचे टाकायचे. तर भाऊला टाकायचे, याला टाकायचा ग्लास मोबाईलला. आता आलोय दुकानापाशी जायला, तो दुकानात जायला आता ग्लास टाकायचे मोबाईलला. तर दुकानात जाऊ, ग्लास टाकू.
D plus.
तर 100 रुपयाला काही कोणता भारी आहे बघ की, तुला माहित आहे आता कोणता.
सारखं हे टाकतार बुवा, हे नाही गोरीला म्हण नाही का?
ग्लास टाकाल तो, पण आपल्याला जे फायदा होता ते ग्लास काय भेटला नाही. गोरीला ना म्हणला याला गेमिंगला प्रॉब्लेम व्हायलाय, गेमिंगला ते हाताला नुसता घाम येता म्हणला, जमतच नाही. मग काय ते जे फायदा होता ते भेटलाच नाही. आता बघू आता दुसरीकडे कुठे भेटला तर, नाहीतर उद्या टाकायचा डायरेक्ट. भाऊ, आता या ठिकाणी थांबलो आम्ही इथे चौकात, तरी आता बसची वाट बघत थांबलो. बस येते का नाही आता, तर आली तर बस जायचं. बाबा इथं लातूर मध्ये आहो इथं भाई भगतसिंग चौकात थांबलो सध्या. तर रोज इथंच असल्यानंतर रोज येणं जाणं ह्या ठिकाणाहून इथून कॉलेजला जातो, कॉलेजहून आलं की इथं येतो आणि इथून गावाकडे. हो काही मगापासून मला व्लॉग बनवायचे तर माझी स्टिक घेऊन काय स्वतः काय मगापासून उगं डवचत बसले उगं. अरे बस कर रे.
अरे मला व्लॉग बनवायचे, मला दिसते तूच घेऊन बसलास उग. उग त्याला उग आता नवीन नवीन आहे उग, हे वाटते भारी वाटते जरा. हे ओम्या जाऊ दे, बस कर. भावांनो निघालो, गर्दी लय आहे, मधली सुट्टा व्हायचा नाही तर झाला तर प्रयत्न करतो. भावांनो आला आता बसमधून उतरलोय, गेली बस आता. तर बसमधली काय शूटिंग व्लॉग काय घेऊ शकलो नाही, गर्दी लयच गर्दी होती. आणि रोज रोज मग 2 वर्ष झालं कॉलेजला जातोय, एवढी गर्दी असती ना एक दिवस सुद्धा बसून यायला भेटत नाही. पार त्या बसच्या त्या दरवाजापर्यंत गर्दी असते, एवढी गर्दी असते बसमध्ये. तर काय आता आलोय, आता घरी जायचं, ड्रेस बदलायचा, कारण की उद्या ही जर लिहिला तर उद्या जर नाही जर ड्रेस लिहून गेला तर वॉचमन मध्ये येऊ देत नाही कॉलेजमध्ये, तर बदला लागते. आता जाऊ घरी, भूक लागले, जेवण करावं. तर बघू आता घरी काय केले जेवायला. भावांनो आता आलो घरी, जायलो घरामध्ये. इथं माझी बहीण बसली हो का इथं जेवण करायला. शाळेतून आल्या, तिचा पण इंटरव्ह्यू झालाय, आता बसले. आजी ही बाहेर गेली वाटतं बहुतेक. आजी बाहेर गेली वाटतं. आता आलो कॉलेजहून, तर आता जेवण ते करावं. आजी बाहेर गेली आहे. तर नक्कीच आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच भावांनो. तर चॅनलवर नवीन असला तर सबस्क्राईब करा. तर धन्यवाद, बाय बाय.